56 आमदारापैकी 40 आमदार जर शिंदे साहेबाच्या बाजूने आहे, अर्थातच शिवसेना तिकडे आहे.
अर्थात जे मला समजलं नाही ते तुम्हाला सुद्धा कदाचित समजलं नसेलच म्हणा. म्हणजे आता कसं झालंय, नार्वेकरांनी असं दाखवून दिलंय की मी एकटाच शाणा आहे, बाकी आपण सगळे तर येडेच आहेत. बरं ठीक आहे, या सगळ्या कायदेशीर कचाट्यात कुठली घटना कुठं जोडली, कुठलं पात्र कुठं जोडलं, सोडून देऊ विषय. फक्त एकच प्रश्न राहुल नार्वेकरांना आहे की तुम्ही 1.5 तास निर्णय वाचला, 1.5 वर्ष निर्णय घेण्यासाठी लावला आणि निर्णय काय दिला, जे जसं आहे ते सगळं तसंच राहणार. काय राव मोकर पोरखेळ लावलाय का, म्हणजे वाटलं ना तुम्हाला सुद्धा. असो, या सगळ्या राड्यावरती आता बच्चू कडू सध्या सरकारला बराचसा घरचा आहेर देत आहेत. इथे बच्चू कडूंनी नेमकं काय प्रतिक्रिया दिली बघा आणि हा व्यक्त व्हा बरं का कमेंट सेक्शनमध्ये.
मग खरं तर त्याच्यात मेहनत आहे, प्रचंड काम शिंदे साहेबांनी केलं. जी काही माहिती कसं आहे का, आखरी निकाल हा अधिक पुराव्याच्या जमेच्या बाजूनं लागत असतो आणि 50-56 आमदारापैकी 40 आमदार जर शिंदे साहेबाच्या बाजूनं आहे, अर्थातच शिवसेना तिकडे आहे, हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. मला वाटते खूप संतुलन ठेवलेलं आहे निकालामध्ये आणि कोणालाही नाराज न करता आता आपापल्या ताकदीवर लढा असा त्याचा उद्देश आहे.